प्रेम घ्या ना प्लीज. मागे घेतो. ताई, ताई,
थोडासा ओके सगळेजण. ज्योतिताई, तुम्ही आज शरद पवार यांना भेटण्यासाठी आलेला होता, जयंत पाटील सुद्धा उपस्थित होते. काय निर्णय झालेला आहे? आपण प्रवेश करता आहात का? उमेदवारी निश्चित झाली?
मुळात मी माझ्या नोकरीचा राजीनामा देऊन किंवा सेवानिवृत्त होऊन राजकारणात सक्रिय व्हायचं ठरवल्यानंतर ह्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत आणि मी राजकारणात सक्रिय होत असल्यामुळे आता त्यांच्याकडनं आम्हाला निर्णयाची प्रतीक्षा आहे.
आज काय?
आज नेमका तुम्ही काय काय सांगितलं, काय चर्चा झाली? कारण बराच वेळ ही चर्चा चाललेली आहे, तर कुठले कुठले मुद्दे आपण मांडले? चर्चा ही माझ्या राजकारणातल्या प्रवेशाच्या अनुषंगानेच झालेली आहे.
पण उमेदवारी काही निश्चित तुमची बीड मधनं झाली?
नाही, चर्चा अजूनही चालूच आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये आज जी काही आम्ही भूमिका मांडलेली आहे, पक्षाने मांडलेली आहे आणि आम्ही देखील मांडलेली आहे, त्यावरती निर्णयाची प्रतीक्षा आहे.
ताई, आज राष्ट्रवादीमध्ये काही प्रवेश होणार आहे अशा चर्चा सकाळपासून आहे. दोन तीन प्रवेश आहे, त्यामध्ये आपलं नाव असणार आहे का?
नाही, आज तरी माझा प्रवेश नसणार आहे त्याच्यामध्ये.
आपण बीडमधून इच्छुक आहात का?
अंतिम निर्णय कधीपर्यंत
अंतिम निर्णय लवकरच होईल.
बजरंग बाप्पा सोनवणे उमेदवार असल्याची चर्चा होती. आपण देखील त्या ठिकाणाहून उमेदवारी इच्छुक आहात.
इच्छुक होता.
जर उमेदवारी मिळाली नाही तर ज्योती मेटे अपक्ष उभं राहणार?
नाही, याचा निर्णय आल्यानंतरच पुढची भूमिका स्पष्ट करेन मी.
मेटे मॅडम,
शिवसंग्राम पक्ष संदर्भामध्ये एक भूमिका मांडण्यात आली की आता जय शिवसंग्राम पक्ष देखील आता अ, नुकताच तयार झालेला आहे आणि शिवसंग्रामच्या बाबतीमध्ये असं म्हटलं होतं की कुठेतरी राष्ट्रवादीसोबत त्यांना आलं पाहिजे, वुलिंग यामध्ये केलं पाहिजे, असं काही त्या ठिकाणी चर्चेमध्ये
चर्चा झाली आहे.
नाही, या अनुषंगाने ज्या काही मुद्द्यावरती चर्चा झालेली आहे ती राजकारणाबाबतच झालेली आहे. त्यामुळे जय शिवसंग्राम असेल किंवा शिवसंग्राम असेल यापेक्षा माझं राजकारणातलं सक्रिय होणं यावरती जास्त चर्चा झालेली आहे.
ताई, तुम्ही फडणवीसांना देखील भेटून येता आणि ते शरद पवारांना देखील भेटता, म्हणजे तुम्ही पॉलिटिकल बार्गेनिंग कुठं करता का या सगळ्या भेटी भेटीगाठी?
अजिबात नाही.
जर आता निर्णय घेतला तर तुम्ही सोबतच जाणार आहात, ज्या पद्धतीने खासदारांमध्ये
नाही, दबाव तंत्राचा वापर करण्याचा प्रश्नच येत नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मी शासकीय सेवेत होते आणि जेव्हा शासकीय सेवेतून मी सेवानिवृत्त झालेली आहे त्याच्यानंतरची ती भूमिका आणि आगामी वाटचाल या अनुषंगाने ती चर्चा होणं ती स्वाभाविक आहे.
ताई, आपण दुसरी आपली दुसरी वेळ आहे आपण शरद पवारांना येऊन भेटत आहात. चर्चेची जी प्रक्रिया आहे ती कोणत्या टप्प्यापर्यंत पोहोचली? आता शेवटचा टप्पा कधी?
ती जवळपास शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे.
म्हणजे राष्ट्रवादी
ताई, तुमच्या समोरच्या म्हणजे अर्थात महायुतीने स्वतःचा उमेदवार घोषित केलाय पंकजा मुंडे बीडमध्ये, त्या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आहे, परंतु बीडचा अजून देखील महाविकास आघाडीचा उमेदवार जो आहे तो ठरताना पाहायला मिळत आहे.
नाही, याच्याबाबत ती महाविकास आघाडी भूमिका स्पष्ट करू शकेल, तो काही माझा विषय नाही.
परंतु तुम्ही अप्रोच झालेला आहात शरद
चल, thank you thank you thank
ताई,
पवारांना.
you thank you thank you thank you.
तुमच्याकडून.
हिंदीमध्ये त्यांना.
मी सांगितलं मगाशीच आपल्याला की निर्णयाची प्रतीक्षा आहे. चल, thank you.
Thank you.
प्रेम घ्या ना प्लीज. मागे घेतो.